मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आहे एम आय डी सी भरती संदर्भाची. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाअंतर्गत सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत चौतीस प्रकारची जी पदे आहे ती त्यांना भरायची होती, ज्यामध्ये एकूण रिक्त जागा ज्या होत्या ह्या आठशे दोन होत्या. यासाठी चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि यासाठीचे ऑनलाईन फॉर्म जे आहे हे दोन सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मागवण्यात आलेले होते. तर सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसमधील जे आहे खालील पदांच्या परीक्षेसाठी जे आहे अधिकृत केंद्रावरती जे आहे त्यांना परीक्षा घेण्यासाठी जे केंद्र आहे हे उपलब्ध झालेले आहे. त्यानुसार त्यांनी जे आहे यामध्ये पदानुसार परीक्षेचा दिनांक जो आहे हा जाहीर केलेला आहे. यामध्ये सदर परीक्षेसाठी समान शैक्षणिक पात्रता असलेल्या पदांचे खालीलप्रमाणे त्यांनी गट तयार केलेले आहे आणि गटामधील पदांसाठीच्या परीक्षेचा दिनांक जो आहे हा त्या गटासमोर नमूद केलेला आहे. तर यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी, निम्न श्रेणी आणि लघुटंकलेखक गट क साठी तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी परीक्षा आयोजित केलेली आहे. यानंतर आहे कनिष्ठ अभियंता, यासाठी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी परीक्षा आयोजित केली आहे. यानंतर आहे कार्यकारी अभियंता स्थापत्य आणि उप अभियंता स्थापत्य यासाठी तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेतली जाईल. लेखा अधिकारी आणि वरिष्ठ लेखापालसाठी तीन एप्रिलला परीक्षा घेतली जाईल. सहयोगी रचनाकार, उपरचनाकार, सहाय्यक रचनाकार यासाठी तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेतली जाणार आहे. तर हे जे आहे परीक्षेचं त्यांनी अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. त्यानुसार जे आहे काही पदासाठी परीक्षेची जी तारीख आहे ही त्यांनी सध्या जाहीर केलेली आहे. यासाठी त्यांनी सांगितलं आहे की परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे हे परीक्षेच्या किमान सात दिवसाआधी तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. या संदर्भात तुम्ही जो फॉर्म भरताना ईमेल I D किंवा मोबाईल नंबर यूज केला असेल त्यावरती तुम्हाला यासाठीचा एक मेसेजसुद्धा पाठवला जाऊ शकतो. तर तुम्ही तुमचा ईमेल किंवा मेसेज जो आहे हा चेक करत राहायचा आहे. यासाठी हॉल तिकीट संदर्भात तुम्हाला परीक्षेला काय काय घेऊन जायचं आहे त्यासाठी माहिती पुस्तकामध्ये जी आहे आवश्यक ती माहिती ती तुम्हाला पुढे दिली जाईल, त्याबद्दल त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे एम आय डी सी परीक्षेसाठीची जी सुरुवात आहे ही झालेली आहे असं आपण म्हणू शकतो, कारण ज्यामध्ये परीक्षेचा दिनांक जो आहे हा जाहीर झालेला आहे. तर तीस मार्च दोन हजार चोवीसपासून यासाठी परीक्षा सुरू होणार आहे. उर्वरित पदाच्या परीक्षेच्या तारखासुद्धा लवकरच जाहीर केल्या जाऊ शकतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जो टाईमटेबल आहे परीक्षेचा हा डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.